नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की सर्व मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. तर खूप रिक्वेस्ट होत्या तुमच्या की ताई home tour कर, home tour कर. तर फायनली मी home tour घेऊन आली आहे. माझं पूर्ण घर मी कसं सेट केलं आहे आणि हे आमचं रेंटचं घर आहे बरं का. तर कसं सेट केलं आहे ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि प्लीज तुम्ही लाईक करत जा यार. लाईक केल्यामुळे मला पैसे वगैरे काय भेटत नाही, एक मोटिवेशन भेटतं की हां आपल्याला 12-20 लाईक आले, फक्त 2-3 लाईक असतात. त्यामुळे प्लीज तुम्ही लाईक करत जा आणि हाईपचं बटन असतं ना, ते हाईपचं बटन पण नक्की दाबायला विसरू नका. तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप जास्त मोटिवेशन आहे, त्यामुळे प्लीज लाईक करत जा. मी तुम्हाला तुमचे काय कसलेही क्वेश्चन असतील यूट्यूबच्या रिलेटेड वेगळे वेगळे कसलेही, तर मी लगेच आन्सर देते की नाही. त्यामुळे प्लीज तुम्ही मला लाईक करत जा ना, हाईप करत जा. चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया.
तर ही आमची आहे एंट्रन्स. समोरचा जो मेन दरवाजा असतो तो आहे आणि इकडे खाली पायऱ्या सोडल्या की थोडंसं इथे हा आमचं स्टँड आहे. अलीकडचं शेजारच्यांचं आहे आणि पलीकडचं आमचं आहे स्टँड. तर चला आता आपण एंटर करूया आमच्या घरामध्ये. ॲक्च्युली शूट करायला कोण नव्हतं, त्यामुळे थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. Welcome to our home. पहिल्यांदा मी दरवाजा लावते आणि मग तुम्हाला डिटेलमध्ये सांगते.
हा मेन दरवाजा तुम्ही पाहिलाच, त्याच्यामागे मी असं कॅलेंडर अडकवायला असं हे जे मीशोवर भेटतात ना, तर ते स्टिक घेतले होते. तर मग ते तिथे कॅलेंडर अडकवलं आहे. त्याच्या एकदम बाजूला इथे माझं पर्सचं कलेक्शन आहे. अनुची पण आहे एक दोन, अनुच्या पलीकडे अडकवलेत मी, पण ह्या सगळ्या माझ्या पर्स आहेत. आणि पलीकडे टोप्या आणि हे माकड असंच हँग करून दिलं आहे. याच्याबरोबर खाली अशी अनुची चेअर, म्हणजे अनु इकडे तिकडे कुठे पण ठेवते. आणि हे आमचं कपाट, यामध्ये सगळं आमचं जे काही कपडे आहेत ते सगळं ठेवलं आहे. कपाटाच्या मध्ये असे हे का पडले काय माहिती. याच्यावरती आमचे सगळे खेळणे आहेत, सगळे ठेवून दिलं. आणि ही माझ्या लग्नातली बॅग आहे, म्हणजे इकडे तिकडे ट्रॅव्हलिंगसाठी, त्यामुळे मग ती वरतीच अशीच ठेवून दिली आहे. बाकी सगळे अनुचे खेळणे वगैरे सगळे इथे ठेवले आहेत. याच्याबरोबर बाजूला अनुची बॅग, ही जुनी बॅग आहे. आता अनु स्कूलला गेली आहे तेव्हा व्हिडिओ शूट करत आहे, त्यामुळे जी नवी बॅग आहे तर ती अनुने नेली आहे. तर हेच तिचं डॉग अनुचं. आणि ह्याच्या आतमध्ये सगळे धान्य वगैरे ठेवले, म्हणजे धान्याच्या गोण्या वगैरे असतात ना, ते सगळं आतमध्ये ठेवलं आहे. त्यामध्ये सगळे धान्य. इकडे किचन आहे आणि किचनच्या बरोबर इकडे बेडरूम आहे, ती पण तुम्हाला दाखवते मी. इकडच्या साईडला हे welcome to our home, हे मी घरीच बनवलं आहे. तुम्ही तर याचा व्हिडिओ पाहिलाच असेल. आणि हे जे नजरचं असतं ना, तर ते पण मी घरीच बनवलं आहे. इथे शिवाजी महाराजांची छान अशी म्हणजे शिवाजी महाराजांचं मूर्ती आहे, पण फोटो नव्हता, त्यामुळे मी इथे चिटकवलं आहे. आणि समोर दिसते लॅपटॉप वगैरे.
पोटमाळ्यावर, तर ते मी कालच्या दिवशी ठेवलं होतं, तुम्हाला मी सांगितलंच होतं ना. तर ही अशी ऑल आहे ना पूर्ण म्हणजे कलर केलेली आहे, ऑलरेडीच होते ती. तर हे पण मी घरीच बनवलं आहे, तुम्ही तर पाहिलंच होतं तो पण व्हिडिओ. तर इथं चिटकवलं हे. आणि हा आमचा सोफा, ॲक्च्युली हा आम्ही इकडे सामान नाही आलं तर हा पण मी ना DIY केलेला आहे सोफा. तर हे इंडोर प्लांट आहे, ते हे कधी मी आतमध्ये ठेवते कधी बाहेर ठेवते माझ्या याने. तर आता मी आतमध्ये ठेवलं आहे. इंडोर प्लांट आहे सगळं, सायकलस का काहीतरी नाव आहे त्याचं, मला एक्झॅक्ट माहीत नाही आहे. तर हा असा छान असा सोफा. तर हे बेडशीट आहे ना, बेडशीट आहे हे, त्याला मग फक्त फोल्ड करून सोफा ॲज म्हणजे सोफ्याचा कवर म्हणून हे केलं आहे. तुम्ही बेडशीट म्हणून म्हणजे बेडवर पण टाकू शकता, मी दोन्ही पण यूज करते, 2 in 1. तर हे बेडशीटची लिंक पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा. मी शोरूम घेतला आहे, खूप स्वस्त आहे, 250 रुपयाच्या आसपास आहे. तर हा मोठा असा आमचे विंडो आहे, खूपच मोठा आहे. आणि इथं अनुचे खेळणे वगैरे बऱ्यापैकी इथं वरती ठेवलं, तर तिकडच्या पोटमळ्यावर आहेत, पण एखादं दोन म्हणलं चला असून द्यावं, मग इथं ठेवलं. ते पाण्यातलं झाड आहे, याचं पण नाव माहीत नाही आहे मला ॲक्च्युली, काहीतरी वेगळंच नाव आहे, त्याची नावं खूप अवघड असतं त्यामुळे लक्षात नाही ठेवत मी. तर पलीकडे मी बनवलं आहे. आणि हे जे आहे पताक्याचं मी शोरूम मागवलं आहे ते. तर हे छान असं फ्लावर पॉट इतक्या लांबून म्हणजे आम्ही पुण्यावरून आणलं आहे ते, खूपच मस्त आहे. हा आमचा टिपॉय बड्डेसाठी वगैरे इथंच ठेवते, ॲक्च्युली इथं ठेवते मी त्याला, पण कधी कधी तिकडंच ॲडजस्ट होऊन जातो, कारण इथे अनुला सायकल वगैरे खेळायला जागा लागते, त्यामुळे मग तिकडे ठेवते कोपऱ्यामध्ये. त्याच्याबरोबर इकडे साईडला ती ह्याची वायर आहे TVची. इथे बाहेर बाल्कनी आहे, बाल्कनीच्या आधी इकडचं दाखवते TV unit. तर अनुचा हा मी ना बनवून घेतला होता फोटो, म्हणजे माझ्या मम्मीने पप्पाने गिफ्ट केला आहे आम्हाला. एका वर्षाच्या आतमध्ये सगळे फोटो आहेत अनुचे. अनुच्या पहिल्या बड्डेचा अन्वेषा म्हणून नाव ते अनुच्या पहिल्या बड्डेला आम्ही बनवून घेतलं होतं, मस्त आहे ते पण. वरती हे दिसतंय ना ते DIY मीच बनवलं आहे घरी. गणपतीचा फोटो, एक बल्ब आहे तिकडे, आमचं TV आणि TVच्या जस्ट खाली हे छोटंसं असं टेबल आहे. तर त्या टेबलवर आहे ना म्हणजे काही पण ठेवतात सगळे. आता खाली बघा सगळ्या यांचं हेल्मेट आहे, अनुचे पुस्तकं, आणि इथे एक टेडी आहे. आणि इथं मग हेच मी असंच छान असं म्हणजे तो दिवा मी शोरून घेतला आहे. आणि हे मनी प्लांटचं, त्याच्याबरोबर इकडे घड्याळाचं ॲक्च्युली हे की होल्डर आहे, पण त्याला आम्ही घड्याळ पण अडकवते, कारण आमच्याकडे एवढंच कीज नाही इथं. आणि हे सुंदर असं माझ्या मिस्टरांनी मला गिफ्ट केलं होतं, खूपच सुंदर आहे.
आणि इथे घड्याळ, बोर्ड. तर असं काहीसं आमचं हॉल आहे. कसं वाटतंय तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आता हॉल मी 3Dमधून दाखवते.
3Dमधून दाखवलं थोडंसं जास्त कळतं की नाही बघा, एकदम सगळे हॉल, सगळं बेडरूम सगळं येत आहे. वरती एक फॅन आहे, लावला आहे एक्झॉस्ट फॅन. खालचे पण टेबल फॅन 2 आहेत आणि खालचे टेबल फॅन 2 आहेत, म्हणजे असं 4 फॅन आहेत आमच्याकडे, कारण इकडे भरपूर उन्हाळा असतो त्यामुळे लागतंच. तर हे असं काहीसं आमचं हॉल आहे. मला इकडचं कॉर्नर सगळ्यात जास्त खूप जास्त आवडतो, म्हणजे आत्ताच मी मागेच डेकोरेट केलं आहे, खूपच सुंदर वाटत आहे, एकदम भारी. तुम्हाला कसं वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा. तर टीव्हीची डिश कुठे आहे तुम्ही म्हणता, तर टीव्हीच्या मागेच ठेवली आहे. अँड्रॉइड टीव्ही आहे त्यामुळे कुठे पण आपण रिमोटने दाबलं तरी ते ॲडजस्ट करतं.
त्यांच्या बरोबर इथे एक पायपुसणी आहे आणि तिथे एक आहे. आणि हा आमचा फॅन. चला आता बाहेर दाखवते बाहेरचं. बाहेर दोन गॅलरी आहेत बरं का आमच्या फ्लॅटला. ही एक गॅलरी आणि समोरची एक गॅलरी. इथे ना ही टाकी आहे ॲक्च्युली, जी गॅस सिलेंडर असतं ती, तर त्याला झाकून असं मी हे ॲडजस्ट केलं आहे. अनुचे खेळणे वगैरे. तर ही वॉल आहे ना मी डेकोरेट केली आहे आत्ताच. ती चप्पल इकडे चप्पलचं स्टँड आहे, ती खूपच मोठं आहे, मी घरी बनवलं होतं. तर ते इथं लावलं होतं पहिल्यांदा, पण त्याला मी तिकडे ॲडजस्ट केलं. आणि इथं म्हणलं माझं काही शूट वगैरे असं ना तर मग ते इथे करायला, त्यामुळे मग असं छोटंसं छान असं केलं आहे. कसं वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा. ते फ्लावर पॉट वगैरे, हे जे फ्लावर पॉट आहे ना ते इथे मी बाहेर ठेवते आणि मग शूट करते, मस्त वाटते. इथे पण आता छान झाले बरं का, इथे पण मी शूट करू शकते. तर इथे थोडेसे चपला वगैरे ते इग्नोर करा. इथे मनी प्लांटचं झाड आहे, मग मिस्टरांची बॅट आहे आणि अनुची बॅट असं इथे ठेवलं आहे. हे मनी प्लांटचं छान असं म्हणजे ग्रो झालं आहे, म्हणजे पूर्ण असं भरून गेलं आहे. आणि हे एक लिलीचं झाड आहे. हे कढीपत्त्याचं झाड माझं, तुळस पण मी याच्यात लावली आहे. आणि हे मोगऱ्याचं झाड पण काय त्याला अजून फुलं येत नाहीत. आणि हा अनुचा झोका, तिकडे एक डस्टबिन ठेवला आहे. अनुची सायकल आणि मागं कॅरमचं बोर्ड आहे आणि एक छत्री. आता उन्हाळा सुरू होईल त्यामुळे छत्री खालीच ठेवली आहे, कारण उन्हाळ्याची पण लागते इकडे आणि पावसाळ्यात ती लागतेच लागते. आणि पलीकडे कांदे ठेवले आहेत आणि झाडं आमची. आता पलीकडच्या साईडने दाखवते, इकडून पलीकडची रूम पण दिसती. चलो हे बघा छान दिसतंय की नाही, 3Dमधून दाखवते.
2 गॅलरी आहे त्यामुळे एकदम भारी वाटतं. आणि गॅलरीला ग्रिल पण आहे त्यामुळे लहान मुलांची म्हणजे पडायची वगैरे काही भीती नाही, त्यामुळे एकदम भारी रूम आहेत या. आणि माझी झाडं खूप जास्त ग्रो झालेत, मोठे झालेत एकदम, त्यामुळे मग ते एकदम गॅलरीचं लुकच चेंज होऊन गेला आहे. आणि मेन म्हणजे अनुच्या झोक्याला पण छान अशी जागा आहे, परफेक्ट ती झोका असं घेऊ शकते समोर समोर, त्यामुळे एकदम भारी आहे.
तर आता आपण हॉल झाला, बाहेरची एक गॅलरी. आता आपण जाऊया किचनमध्ये. किचन दाखवते तुम्हाला मी.
तर किचनचा हा एंट्रन्स तुम्ही तर पाहायला. चला मग आता आतमध्ये तुम्हाला माझं किचन कसं आहे, कसं मी ठेवलं आहे ते तुम्हाला दाखवते. हे असं सुंदर असं माझं किचन, याच्यावर डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, नक्की पहा. 2 दिवसापूर्वी अपलोड केला आहे. तर इकडच्या साईडचं पहिलं दाखवते. इकडच्या साईडला सगळे माझे भांड्याचं रॅक ठेवलं आहे आणि ते समोरचं गुड वाईब्स ते मी हाताने बनवलं आहे. एक फ्लावर पॉट इकडे ठेवलं आहे आणि जे काही माझ्याकडे छोटी मोठी सगळी भांडी आहेत ते सगळे असे ॲडजस्ट करून ठेवले आहे. एक्स्ट्राचे जे मोठे मोठे आहेत ना तर ती मी वरती ठेवून दिले आहेत पोटमाळ्यावर. आता पलीकडे माझं स्टँड आहे तर त्यांनी मी शूट करत आहे. किचनच्या बरोबर समोर इकडे टॉयलेट आणि बाथरूम आहे. हे समोरचं आहे, हे टॉयलेट आहे, बऱ्यापैकी मोठं आहे. आणि इकडच्या साईडला बाथरूम आहे. बाथरूम तर खूपच जास्त मोठं आहे. सगळेच रूम एकदम भारी असे मोठे मोठे आहेत. बघू शकता तुम्ही किती मोठं बाथरूम आहे. आता सगळं डिटेलमध्ये नाही दाखवत टॉयलेट बाथरूम वगैरे. तर आता किचनमध्ये किचनचा जो मेन आहे ना भाग तो तुम्हाला दाखवते. तर आंघोळ केले गेले मला छोट्याशा आरसामध्ये बघायला, त्यामुळे असं ठेवलं आहे मी. आणि एक हात पुसायचं टॉवेल, वरती सगळे अनुची खेळणी वगैरे ठेवले आहेत. इकडं आमचा RO आहे आणि हे मोठं असं माझं किचन. किचनच्या बरोबर खाली पिठाचे वगैरे डब्बे, डस्टबिन वगैरे सगळं ठेवलं आहे. आणि ही किचनची व्हेंटिलेशनसाठी खूप मोठी अशी विंडो आहे. तर वरती ना सगळं ॲडजस्ट करून ठेवलं आहे पोटमळ्यावर. आणि इकडचा कॉर्नर आहे ना हा मला सगळ्यात जास्त आवडतो बरण्यांचा. मला सेम टू सेम घ्यायच्या आहेत बरण्या, पण आता कधी होईन काय. हे छोटंसं माझं क्रॉकरी युनिट समोरचं चमच्याचं स्टँड वगैरे, तुपाचा डब्बा वगैरे सगळं इथे ठेवते असं मी ॲडजस्ट करून. मिक्सर वगैरे सगळं असं पाट्यावर ठेवते आणि इकडे सगळं असं ग्रोसरी असे भरून ठेवले आहे छानपैकी. आणि हा आमचा छोटासा फ्रीज. फ्रीजच्या आणि किचनच्या मध्ये बरोबर असं मी हंडा भरून ठेवते. थोडंसं कांद्या बटाट्याचे वगैरे ठेवलेले आहेत तिथं. खाली डस्टबिन, एक एक्स्ट्राची टाकी इथे एक आहे आणि बाहेर गॅलरीमध्ये म्हणजे 3 टाक्या आहेत आमच्याकडे. हे एक्स्ट्राची ग्रोसरी वगैरे सगळं ह्या डब्यांमध्ये ठेवलं आहे, पिठाचे डब्बे वगैरे. दह्याचा तुपाचा डब्बा पण मी असं बाहेरच ठेवते. छान असं आंबट दही होतं असं बाहेर ठेवल्याच्या नंतर. आणि हा असा छान असा मोठा आमचा फ्रीज आहे. आणि माझं देवघर वरती आहे, कारण अनु छोटी होती तेव्हापासून ते वरतीच ठेवलं आहे. आता मी नवीन देवघर आणणार आहे तेव्हा मी आता खाली त्याला ठेवणार आहे. तर इथे छान असं माझं हे देवघर आहे. चला 3D मधून तुम्हाला माझं किचन दाखवते, म्हणजे पूर्ण कळेल की कसं आहे किचन. तर हे छान असं माझं मोठं किचन आहे. मीटर वगैरे सगळं वरतीच आहे. अनु पण आली होती स्कूलवरून. आरसान ते आहे ना तर तिथे भांड्याची रॅक ठेवली होती, पण तिथे भांडी घासायला वगैरे मला खूप प्रॉब्लेम होत होता, त्यामुळे मी आता इकडं ठेवलं. आणि वरती सगळे अनुचे खेळणे वगैरे. तर असं सुंदर असं माझं किचन आहे. नक्की सांगा कसं वाटतं माझं किचन. आणि हो, प्लीज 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 व्हिडिओला एक लाईक करा, प्लीज लाईक करा. आणि पूर्ण घरापैकी तुम्हाला नक्की कोणता कोपरा आवडला किंवा कोणतं रूम आवडली हे कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मला पण एकदम भारी वाटेल. आणि माझं घर मी कसं ठेवते, माझं घर कसं आहे, डेकोरेट कसं केलं आहे ते नक्की सांगा. रेंटचं असलं म्हणून काय आपण इथं पैसे देऊन राहतो, त्यामुळे सगळं हे माझं घर आहे असं मी मानते.
सेपरेट दिलेलंच आहे तसं मी होम किचन टूर. तिथे देवघर. आणि आता आपण रूममध्ये जाऊया. जाण्याआधी हा एक पडदा मी बसवून घेतला आहे रूमला.
तो कधी क्लोज कधी ओपन असा पण छान वाटतो. तर इथे आमचा छान असा बेड, मोठा बेड आहे एकदम, लग्नातच दिला होता मम्मीने त्यांनी. पलीकडे विंडो सगळी मोकळी होती, त्यामुळे मी त्या विंडोला असं हे हँग केलं आहे. ते पण मी घरीच बनवलं आहे. ते ॲक्च्युली वेगळे वेगळे लावले होते, पण ते निघत होते, सारखे खाली पडत होते, त्यामुळे त्याला डायरेक्ट ते मिशोवरून घेतलेलं, त्यांनी डायरेक्ट हँग केलं. असं हँगिंग मस्त दिसत आहे. हे आमच्या लग्नातलं आहे, 5 वर्ष झाले आता याला. आणि इथे छान असे मी मनी प्लांट ठेवले आहेत. हे कधी इथं असतात कधी नसतात पण बरं का, पण मी जास्त करून ठेवते इथे, कारण एक छान दिसतं, लुक पण भारी वाटतो. आणि इथे ही मोठी वायर आहे, हे बोर्ड म्हणतात ना, एक्सटेन्शन बोर्ड, तो खालीपर्यंत येतो, त्यामुळे ती मोठी वायर आहे. आणि म्हणजे कधी कधी नाही काय झोपून आपल्याला जर मोबाईल बघायचं असेल, चार्जिंग नसेल तर मिस्टरांचंच काम आहे ते जास्त करून. अनुचे दोन डॉल्स वगैरे, अनुचे भरपूर डॉल आहे, कुठं बघावं तिथं डॉलच आहेत, कारण तिथं वरती पण तुम्ही पाहिले ना मग असे खूप डॉल्स आहेत. आणि ही वाली बेडशीट आहे ना, याची लिंक खूप जण मागतात, पण ही मी ना शॉपमधून घेतली आहे, त्यामुळे याची काही लिंक नाही आहे. तर आम्हाला वरचा फॅन तर आहेच, पण खालचा फॅन पण लागतो, कारण दोन दोन फॅन लागतातच आम्हाला. त्यामुळे हा फॅन आता थंडीमध्ये नको नाही लागत, पण इतर दिवशी म्हणजे उन्हाळ्यात वगैरे लागतोच, कारण इकडचा उन्हाळा बेकार आहे. तर हा एक लोड आहे, मी घरीच बनवला आहे. अनुचा फुटबॉल इकडेच ठेवते असाच. तर हे ना 2 दिवसापूर्वी मला भेटली होती ही बॉटल, मग तिला कलर करून छान असं इथं मनी प्लांट म्हणलं वरतीपर्यंत जाईन, मस्त वाटेल. इथे एक ठेवते, हे बांबू प्लांट आहे ॲक्च्युली, आणि अनुचे ते खेळणे. आणि अशी मोठी विंडो आहे, विंडोच्या साईडलाच इथे मी वॉच लावला आहे, घड्याळ. आणि पडदे सगळे मी असेच ठेवते, दिवसभर असे ठेवते आणि संध्याकाळची फक्त आम्ही क्लोज करून घेतो त्याला. आणि बाहेरची गॅलरी, बाहेरच्या गॅलरीच्या आधी इकडचं दाखवते. तर हे आहे आमचं म्हणजे टेबल कपाट आहे ना, तर त्याच्यामधलं आहे हे ड्रेसिंग युनिट का काहीतरी बोलतात त्याला, मेकअपचा आरसा का काहीतरी. तर हे आहे असं जास्त हे होते. आणि त्याच्याबरोबर साईडलाच हे कंगव्यांचं अडकवायचं मी घरीच बनवलं आहे ते बरं का ते पण. आणि इथे अनुचं पर्स वगैरे, आणि इकडे मागे सगळे कपडे आहेत यांची. तर ते दरवाजा लावला की काही दिसत नाही. पलीकडे किचन, याच्या मागे पण आहे. इकडे कपडे असतात भरपूर, आता मी सगळं आवरलं आहे त्यामुळे तसं दिसत आहे छान छान. इथे भरपूर कपडे असतात. हे असं काहीसं आमचं बेडरूम आहे. बेडरूमच्या बाहेर इथे मी एक आरसा बसवला आहे, कारण मला बाहेर पण आरशामध्ये बघायला खूप जास्त आवडतं. पलीकडची गॅलरी इथून अशी दिसते आणि इकडची गॅलरी अशी. कांदे आहेत इकडे, इथे असं छोटं मोठं मी लावलं आहे. इकडे काही येत नाही तसं, भरपूर लावलं होतं मी. हे असं म्हणलं की मोठे झाल्याच्या नंतर ती कुंडी छान दिसेल, असे हँगिंगमध्ये कटिंग्स लावले होते मी. तर ही असं दिसतंय काहीसं. आणि हे वालं पण म्हणजे सगळे झाडं मी गावावरूनच आणले आहेत. ह्याच्यात भरपूर काही काही लावलं आहे, म्हणजे एकाच कुंडीमध्ये भरपूर काही काही लावलं आहे. वरती पण तिथं लावलं आहे, असं काहीसं दिसत आहे. ते कांदे ठेवले आहेत, तर कांदे इकडे खराब होतात, एवढेच राहिले आता, संपले आता कांदे. चला 3D मधून दाखवते आता.
तर 3Dमधून आमचं बेडरूम असं काहीसं दिसतं. एकदम सिम्पल आणि सोबर ठेवलं आहे, म्हणजे जास्त काही गजबज वगैरे काही ठेवलं नाही आहे. बेडरूम थोडंसं छोटा असल्यामुळे म्हणजे जागा फक्त एवढीच राहते मधोमध, पण आजकाल तेवढेच असतात. तर असं काहीसं 3Dमधून दिसत आहे. 3Dमधून सगळं नाही का एकदम भारी दिसतं. बाहेरची गॅलरी पण अशी सिम्पल अशी ठेवली आहे, फक्त झाडं आणि ते आहेत. आधी माझ्याकडे भरपूर झाडं होते, म्हणजे इतक्या कुंड्या होत्या आणि त्यातल्या अर्ध्या कुंड्या फक्त आता राहिल्या आहेत, कारण गावाला जावं लागतं मग, त्यामुळे पाणी घालायचं वगैरे थोडंसं टेन्शनच पडतं, त्यामुळे मी कमी केल्या आहेत कुंड्या. एका कुंड्या कमी आणि झाडं जास्त असं झालं आहे माझ्याकडे. माझं घर कसं वाटतं नक्की सांगा.
तर हे असं काहीसं माझं home tour होतं. कसं वाटलं घर हे कमेंटमध्ये नक्की सांगायला अजिबात विसरू नका, नक्की सांगा. आणि अजून काही चेंजेस करू शकता का मी माझ्या घरामध्ये, किंवा काही चुकीचं ठेवलं आहे का, हे पण नक्की कमेंटमध्ये सांगा. मी पूर्ण डिटेलमध्ये म्हणजे जसं माझ्याकडून बेस्ट द्यायचा ट्राय केला ना की तुम्हाला सगळं कळेल असं, जसं मी सांगितलं आहे. आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा प्लीज, सगळ्यांनी लाईक करा. मी खूप जास्त मेहनत करते तुमच्यासाठी व्हिडिओ, म्हणजे एकदम इंटरेस्टिंग अशी व्हिडिओ घेऊन येणार, त्यामुळे प्लीज एक लाईक करा आणि हाईप पण करा व्हिडिओला. चला मग भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.